Ashadhi Ekadashi सोहळ्यासाठी 6 दिवसांचा अवधी केवळ राहिलाय, तरी विठ्ठल रुक्मिणीच्या पदस्पर्श दर्शनासाठी भाविकांनी पंढरपुरात गर्दी केली आहे. आज सकाळपासून दर्शन रांगेत जवळपास 35 ते 40 हजार भाविक उभे आहेत, तर दर्शन रांग मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. दर्शन रांगेतून या संदर्भात आढावा आमचे प्रतिनिधी भारत नागणेंनी घेतला, बघूया.
येत्या 6 जुलै रोजी आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा पंढरपूरमध्ये पार पडणार आहे आणि या सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक आता पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या पदस्पर्श दर्शनासाठी आलेले आहेत. आपण बघतोय की खरं तर 6 दिवसावरती आषाढीचा सोहळा येऊन ठेपलेला आहे. त्यापूर्वीच पंढरपूरमध्ये लाखो भाविकांनी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. जवळपास 40 ते 45 हजार भाविक आता दर्शन रांगेमध्ये उभे आहेत. आपण बघतो की खरं तर भाविकांच्या चेहऱ्यावरती मोठ्या प्रमाणावरती आनंद ओसंडून वाहतोय. विठुरायाच्या दर्शनासाठी भाविक आसुसले आहेत. मात्र VIP लोक, आमदार, मंत्री, खासदार आता पंढरपूरमध्ये येत आहेत आणि थेट दर्शन घेत आहेत. मात्र तुमच्यासारख्या भाविकांना असं तासन तास रांगेत उभं राहावं लागतं. काय भावना आहे तुमची, काय म्हणता तुम्ही?
राजकारणच झालेलं आहे याच्यामध्ये.
राजकारण झालंय.
हो.
काय करायला पाहिजे मंदिर समितीने?
मंदिर समितीने सर्व सारखाच प्रवेश झाला पाहिजे.
भाविकांमधून या VIP दर्शन बंद करावं अशी मागणी आता या ठिकाणी केली जाते आहे. कॅमेरामॅन राजू मिसासह भारत नागरे, Saam TV news, Pandharpur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.